ही पिशवी कोणाची आहे?
ए, होका भरायचा.
हो,
होका भरली ना?
होका भरले, होका भरले.
अरे, हा भरायचा ना माझा.
कुठला?
तो काय?
छोटावाला?
पिशवी, पिशवी.
हा मध्ये. नमस्कार, मी दिनेश शितप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले 10 आणि आता चाललो आम्ही मळ्यात, म्हणजे आलो आम्ही मळ्यात, कारण काल संध्याकाळी आम्ही म्हणजे जाळं लावून गेलो होतो मच्छीसाठी. तर आमच्याकडे आम्ही वाण बोलतो, तर वाणाचे व्हिडिओ आपल्याकडे आहेत चॅनलवरती ऑलरेडी पहिल्याच. तर आता आम्ही काल संध्याकाळी पोरांनी जाळं पुरलं आहे नदीला. तर तो आता उठवाय चाललो आहे. तर आज दिवस जाईल त्याच्यात आमचा, म्हणजे पूर्ण असं 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत आम्ही मळ्यात असू मच्छी पकडायला तिकडे. कारण आता पाणी भरले, म्हणजे थोडंफार राहिलं असं भरायचं. तर आता आम्ही जाऊन वाण ते जाळं उचलणार आहे आणि नंतर मग संध्याकाळपर्यंत ते वाट बघायला लागते पाणी खाली जाईपर्यंत. त्यानंतर मच्छी भेटते आम्हाला. म्हणजे आता इकडे मळ्यात आहे, इकडे सगळीकडे भात आहे बघा, लोक भात आणतात तिकडे. संतोष, ये चल. बाबला येतो तिकडे, बाबलाला घेतले उठवायला जरा, कारण आज दोघं जण जरा बाहेर गेलेत, तर आम्ही दोघंच होतो. बाबदा बोलत चल उठवायला जरा. सचिन दाई, सचिन दा इकडं बघ, तो बघा सचिन दाई पुढे. सचिन दा कालच आला मुंबईवरतून. आजचा वानकरी सचिन दा आमच्या इकडं. आज मेन वानकरी सचिन दा आहे, कारण आज जबाबदारी सचिनवर आहे सर्व. तर आता चाललं आहे, उशीर झाला, थोडाफार उशीर झाला आहे सकाळी, कारण आम्ही जरा मळ्यात परत आलो होतो सकाळी खेकड्यांसाठी. तर खेकड्यांची व्हिडिओ आपल्याकडे येईलच लवकरच. तर आता आम्ही नदीच्या टोकावर पोचलो इकडे, नदीजवळ. इकडे आज माणसं नाहीत का सचिन? इकडे माणसं असतात, इकडे माणसं कोण नाही बघा इकडे. आता माणसं असतात इकडे टोकावर भात कापायला वगैरे. तर त्या बघा समोर खुट्ट्या लावल्या दिसतात ना, त्या आम्ही लावल्यात काल. तर पाण्याचा अंदाज घे सचिन. हां, जायचं. परशाला कॉल करून सांग, परशाला कॉल करून सांग घेण्याला. पण उठला उठला सांग वरती, कारण एक टोक वरती असतं, ते एक टोक आणि इथे एक टोक, तर त्या दोन्ही टोकांना अडकवायला लागतं. तर दोघं परशा आणि गेण्यावरती आहेत तिकडे, तर त्यांना आता उचलाय सांगतोय सचिनदा.
उचला उचला.
आणि आता बाबल्या दा इकडे आणि संतोष आला. ए, सुधीर नाही येत आहे? सुधीर नाही येत आहे? ठीक आहे. तर आता आम्ही तिघेजण नदीत उतरणार आहे खालती, बघूया. हां, चला, पाणी तयार झालेलं आहे, आता उचलायचं आहे.
तर हे समोर इकडे जाळं उठवलं आम्ही. मगाशी झाला अर्धा एक तास जास्त झाला मगाशी, कारण पलीकडे होतो मी, तर व्हिडिओ केली नाही सुरुवातीला उठवताना, कारण मग आम्ही तिघं चौघच होतो, तर उतरावं लागलं आम्हाला सगळ्यांना, तर मग काही व्हिडिओ करता आली नाही. तर हे बघा, हे पूर्ण आम्ही अगोदर पाण्याच्या खालती पुरलं होतं अगोदर काल संध्याकाळी. आणि नंतर मग आम्ही सुधीर, संतोष होता, बाबल्यादा, आम्ही चौघांनी ते उचललं. आणि सचिनदा होता इकडे. सचिनदाने आम्ही तिकडे आता सर्वजण तिकडे झाडावर बसलेत आणि इकडे मच्छी पकडतायत. ते बघा, मच्छी पकडतायत इकडे, दिसेल तुम्हाला हे बघा. तर आता जवळजवळ अजून 2-2.5 तास लागतील ना रे पाणी जायला थोडंफार? हां, 2-2.5 तास लागतील. हां, मी ह्याला कालचोडे बघितली मी. अरे होय, नाही नाही, मी बघितली तर. हे बघा संतोषनी, संतोष दाखव. हे बघा, संतोष पकडलाय मच्छी. तर आहे बहुतेक अगोदर. हा पकडला ना, ठीक आहे. सुधीरने जास्त पकडलं ना. होय. तर हे पूर्ण हत्यार वरती करावं लागतं पाणी पोहता पोहता, पोहून पोहून. हे बघा, हे इथून इथे ह्या दरपर्यंत पाणी होतं, एवढं इथपर्यंत पाणी होतं, काठी लावली होती. तर आता भरपूर पाणी गेले खालती. आणि आम्ही तिकडे पलीकडे थांबलो होतो, मग व्हिडिओ करायला जमले नाही मला अगोदर. तर आता नंतर मग पाणी खाली गेल्यानंतर हे हत्यार खाली सोडून मग ते फिरत फिरत आतमधून वरती जाणार मच्छी पकडत, कारण पूर्ण पाणी जात नाही ह्यात असं, म्हणजे नदीमधलं, बारक्या नदी आहे आमच्या इकडे. आणि हे मोठं जुनं झाड आहे एकदम, ह्या झाडाच्या सावटाला पण मच्छी असते खालती तिकडे. हा कालचोड हो, मध्ये कालचोड नाही, आता दोन तीन दिसले तिकडे, मोठी कालचोड आहे त्या आतमध्ये. सचिन, सागर काय माहित नाही, सचिनला कॉल होता.
चिखलात हात जाऊ दे, तू नको जाऊ. हा? त्याला म्हणून चिखलात हात जाऊ दे, तू नको जाऊ.
डबा तुझ्या पिशवीतच होता ना?
हो, डबा पिशवीत माझ्या होता. तर आता पाणी बहुतेक खालती गेलंय बघा इकडे. आणि आता मी आधी जेवून घेतो, नंतर मग खाली एकदा उतरणार आहे. डबा दिलाय घरातून, हे बघा कारंजे दिलेत, शिजवलेले कारंजे आहेत. चपाती घेते घातली, अंडी आहे तिकडे. तू काय सचिन आणलीस भाजी?
भात आहे ना.
मसूरची भात त्याच्याकडे आहे, माझ्याकडे नाही. तिकडे बाहेर पोरं पोहतात ते बघा, तिकडे पाणी खालती गेलं आता बहुतेकसं. आधी जेवण घेतो मस्त की पटकन.
तुला भाजी?
काय कसली पालेभाजी रे?
पालेभाजी घे, कसली ते असेल काय माहिती. त्याला अंडा देस.
नको म्हणतो.
असं अंडा नको.
हे घे, यातलं घे.
ही पिशवी कोणाची आहे? थांब,
ए, होका भरायचा.
हो,
होका भरली ना?
होका भरले, होका भरले.
अरे, हा भरायचा ना माझा.
कुठला?
तो काय पिशवी, पिशवी.
छोटावाला? हा, मध्ये आता काय करायचं बोला.
हे कोणाकोणाच्या पिशवी ते घ्या रे बाबा.
माणसं मोज.
माणसं मोज, काढायचं घालायचं कुठं?
ही पिशवी कोणाची आहे?
याला बघू नको आधी. ए संतोष, त्याला बघू नको.
ए, हत्यारा कुठे आहे?
नंतर बघू.
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 जण दिसतात बघा.
अजून कोण नाही ना रे?
अरे, ही कुठे भेटली?
हा?
बाबल्या.
हा, अगोदर सुरुवातीला भेटली.
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
काय बाबा, असो जरा. बाबा, त्याला मोज. हाय काय बघ, खाली असेल बघ कुठेतरी.
काय?
कालचं भेटलं ते.
पिशवीत होता.
हाय, हाय, खालतीच आहेत, खालती.
मी खाली कुठं टाकलंस?
आंटी सोड ना ते, तू चल. ते आम्ही जाऊन येतो.
ए, काल थोडं भेटला ना ते.
दोन कोणा भेटला? मुंडेकरला ना?
दोन्ही पण भेटलं, भेटला. काय?
काय दोन्ही?
आपलं तांबूशी.
केवढा होता?
कानाला, याला कांडाला गाठला.
कांडाला लागला.
कालचाडो खाली आहे बघा.
केवढा होता? केवढा होता?
असं दाखवलं.
जाऊन.
नीलू.
हे बघा.
कांडाला होता ना? हा.
ते नाही काढीत आहे. कालतोडं काढतोय.
ए बाबा, चंद्यादा, करा चला, काय बघताय?
ते पिशवी नाही आणली बाय?
हो, लय भेटली.
पिशवी नाही आणली बाय?
किती टाकायचं ते सांग.
किती नाही.
हो, शोधत होतो मी. नाही, बस म्हणतो जरा कुठं आहे काय?
नाही, गादव नको रे. सगळी ह्याच्यात जाते.
हे पण जाऊ दे त्याच्यात. टाक, टाक, टाक.
दगड आहे तिथं मोठा एक.
निलोन भेंजत नको. असं असतं ना, ह्या काय नदीला भेंजो मेहनत केली त्याला.
हा, म्हणून नाही इकडे.
काल तेवढं भेटलं.
नाही, ते भेटलं नसतं, कांडाला म्हणून भेटलं.
ते गावात ह्याला देत आहे ना, केव्हा देत आहे ना?
गावल तो. नाही तर सगळी बाहेर जाईल तेवढी.
जरासं मोठं पान असतं ना.
कोण? मना वाटले मच्छी दे थोडी.
हा, 18 वाटू किती आहे बघा फक्त.
कोण?
ATM card दाखव ना आपले.
कुठं आहे?
दोन करा, दोन मधी बरोबर.
दाखव रे, मला दाखव जरा फोटो काढायला एक.
मला बोला परत तांबूशी मारलं.
काय फोटो काढतो?
आज बसेल ना?
हा?
सुटलं रे, सुटलं.
अरे एक सोडलो पण मी.
एक सोडलं, तू उचलला.
पिशवी आहे.
नाही आता तू.
हे का देतो त्याला?
ते ग्रीन आहे मगाशी होती हिरवीवाली.
ठीक आहे, ठीक आहे. विचार घे तुझा.